Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
वडकी ग्रामपंचायतच्या सरपंच पदी सौ कलावती उत्तम कोरडे यांची बिनविरोध निवड. राळेगाव तालुक्यातील वडकी येथील मागील दीड वर्षांपासून वडकी ग्रामपंचायत हे प्रभारी सरपंच सांभाळत होते. त्यामुळे आज दिनांक चोवीस ऑगस्ट सोळा रोज शुक्रवारला वडकी येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदांची निवड प्रक्रिया करण्यात आली असून दुपारी बारा वाजेपर्यंत सरपंच पदासाठी एकच अर्ज प्राप्त झाला होता. दुपारी दोन वाजता सभागृहातील एकूण अकरा सदस्यांपैकी सहा सदस्य उपस्थित होते. यामध्ये परिवर्तन पॅनलच्या सौ कलावती उत्तम कोरडे या सरपंच पदासाठी एकच अर्ज प्राप्त असल्यामुळे सर्वानुमते सरपंच पदासाठी निवड करण्यात आली. यावेळी सागर इंगोले सदस्य, सौ चंदा सुधाकर कडू सदस्या, कलावती उत्तम कोरडे नवनिर्वाचित सरपंचा, विनायक बापूराव फुटाणे सदस्य, शैलेश अनंत बेलेकर उपसरपंच, सचिन विनायक किन्हाके सदस्य, अध्याशी अधिकारी म्हणून दीपक मस्के ग्रामपंचायत निवडणूक, आर आर ढगे सचिव ग्रामपंचायत वडकी यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया करण्यात आली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.